चक्क मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पुरुष व्यक्तीचा अर्ज दाखल. तालुक्यात 71,000 लाडक्या बहिणींचे अर्ज प्राप्त. बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सांगोला तालुक्यात नारीशक्ती ॲपवरून 40,589 तर ऑनलाईन पद्धतीनं 30,576 असे एकूण 75,165 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 351 अर्ज नामंजूर झाले असून यातील अनेक महिलांना पहिला हप्ता रुपये 3000 प्रमाणे जमा झाला आहे. राहिलेल्या महिलांना 31 ऑगस्टपर्यंत पैसे जमा होतील. ज्या महिलांनी अद्याप अर्ज दाखल केले नाही त्या महिला सप्टेंबरमध्येही अर्ज दाखल करू शकतील, असे महिला व बालकल्याण अधिकारी अभिजित मुलाने यांनी सांगितलं आहे. राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सुरुवातीला नारीशक्ती दूत ॲपवरून व ऑनलाईन पद्धतीनं अशा 75,165 महिलांनी नोंदणी केली. त्यातील अनेक महिलांना पहिला हप्ता 3000 रुपये प्रमाणे जमा झाला. अर्ज दाखल केलेल्या 351 महिलांचे अर्ज पडताळणीमध्ये नामंजूर झाले. 1596 महिलांच्या अर्जात त्रुटी असल्यानं आपल्या अर्जातील त्रुटी दूर करून घेणं गरजेचं आहे. तसेच काही महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नसल्यानं त्यांना पैसे मिळाले नाहीत. त्यांनी तातडीने आधार लिंक करून घ्यावं. ही योजना फक्त 21 ते 60 वर्षीय महिलेसाठीच आहे, पुरुषासाठी ही योजना नाही. कटफळ, तालुका सांगोला येथील एका पुरुष व्यक्तीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केला होता, तो नामंजूर करण्यात आला आहे. दरम्यानच्या काळामध्ये यापुढे आता 3000 रुपये जमा झालेल्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारकडून दरमहा 1,500 रुपये प्रमाणे रक्कम जमा होणार आहेत.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.